नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण नेहमीच मोठ्या पडद्यावर तरुण तडफदार हिरोंना पाहण्याची सवय लावून घेतलेली आहे. ॲक्शन फिल्ममध्ये धडाकेबाज तरुण नायक, प्रेमकथामध्ये तरुण रोमॅन्टिक जोडपी आणि करिअर ड्रिव्हन कथामध्ये पण महत्त्वाकांक्षी तरुण दिसतात. पण आयुष्याच्या दुसऱ्या पर्वात असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना केंद्रस्थानी ठेवणारे चित्रपट हे क्वचितच पाहायला मिळतात. हिंदी आणि मराठी सिनेमामध्ये हा ट्रेंड फारसा दिसत नाही, पण हॉलिवूड या बाबतीत मात्र खूप पुढे आहे. त्यांनी वृद्धांना केवळ साईड कॅरेक्टर म्हणून न ठेवता अक्षरशः हिरो बनवला आहे. अशा कथा दिल्या आहेत ज्या प्रेरणादायी, भावनिक आणि वास्तवदर्शी आहेत. या चित्रपटांची नावं आहेत the intern, up आणि the bucket list. ही त्याची सर्वोत्कृष्ट उदाहरणं आहेत. वय फक्त एक संख्या आहे, age is just a number, आणि जीवनाची खरी मजा निवृत्तीनंतर सुरू होते. अनेक लोक म्हणतात आता आपलं आयुष्य संपलं, आता काही नवीन सुरू करता येणार नाही. पण खरं तर हेच ते क्षण असतात जिथे आपण आपल्यासाठी जगायला सुरुवात करतो. आज आपण अशा या तीन जबरदस्त आंतरराष्ट्रीय चित्रपटांबद्दल बोलणार आहोत, जिथे ज्येष्ठ नागरिक केवळ हिरो नाहीत, तर ते जीवनाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकतात. हे चित्रपट दाखवतात की वयाच्या कोणत्याही टप्प्यावर आपण नवीन स्वप्न बघू शकतो, नवीन प्रवास सुरू करू शकतो आणि जीवनाची खरी मजा लुटू शकतो. तर चला पाहूया हे तीन सिनेमे काय आहेत, यांची कथा मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्या चित्रपटाची थीम काय आहे आणि ज्येष्ठ नागरिकांनी हा चित्रपट का पाहावा, असं टप्प्याटप्प्याने आपण सगळं उलगडून सांगणार आहोत. आणि हे चित्रपट तुम्हाला हिंदीमध्ये भाषांतरित स्वरूपात कुठे पाहायला मिळतील हेही मी तुम्हाला सांगेन. मराठीमध्ये दुर्दैवाने अजून तरी हे चित्रपट आलेले नाहीत, पण लवकरच येण्याची शक्यता पण आहे. तर चला सुरू करूयात या नवीन व्हिडिओला. मित्रमैत्रिणींनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. हा व्हिडिओचा कंटेंट आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्याला पसरवायची आहे पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, पहिला पिक्चर आहे, पहिला मूवी आहे, पहिला चित्रपट आहे the intern. 2015 साली आलेला हा एक उत्कृष्ट चित्रपट आहे. याची कथा साधारण अशी आहे. 70 वर्षांचा विधूर ज्याची बायको वारलेली आहे असा बेन व्हिटॅकर, ज्याची ही भूमिका रॉबर्ट डी निरो या एका कसलेल्या हॉलिवूडच्या कलाकाराने केलेली आहे. हा आपल्या सेवानिवृत्तीनंतर आयुष्याला नवा अर्थ देण्याच्या शोधात असतो. एका ऑनलाईन फॅशन कंपनीत सिनियर इंटर्न, इंटर्न म्हणजे काय तर शिकाऊ जे पद असतं असं पदावरती तो संधी मिळाल्यावरती रुजू होतो आणि तो जूल्स ऑस्टिन ही भूमिका जिने केली ती ॲन हॅथवे हिच्या कंपनीत तो काम करायला सुरुवात करतो. जूल्स एक अतिशय मेहनती पण कामाच्या व्यापात अडकलेली CEO आहे. सुरुवातीला बेनला इंटर्न असल्यामुळं फारसं महत्त्व दिलं जात नाही, पण आपल्या संयमाने, अनुभवाने आणि शांत स्वभावाने तो सगळ्यांची मनं जिंकतो. हळूहळू जूल्स आणि बेन यांच्यात एक सुंदर नातं तयार होतं. बेन केवळ एक कर्मचारी राहत नाही, तर तो जूल्ससाठी एक मार्गदर्शक, पितासमान सल्लागार आणि खरा मित्र ठरतो. या चित्रपटाची थीम काय आहे ते बघूयात. ज्येष्ठ नागरिकांचा अनुभव आणि त्याची किंमत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगातही अनुभवी लोकांचं योगदान हे महत्त्वाचं असतं, हा चित्रपट हे अंडरलाईन करतो. नवीन काळाशी जुळवून घेण्याची तयारी दाखवतो. वय वाढलं तरी शिकण्याची आणि समोरच्या बदलांना स्वीकारण्याची मानसिकता महत्त्वाची असते, हे आपल्याला इथे बघायला मिळतं. सामंजस्य आणि मैत्री, दोन वेगळ्या पिढ्यातील संबंध कसे सकारात्मकरित्या विकसित होऊ शकतात याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे the intern हा चित्रपट. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे सेवानिवृत्तीनंतरचं जीवन, निवृत्तीनंतरही सक्रिय राहण्याची गरज आणि त्याचं महत्त्व आपल्याला या चित्रपटात बघायला मिळतं. हा चित्रपट ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रेरणादायी का आहे? तर सेवानिवृत्ती म्हणजे शेवट नाही, तर नव्या सुरुवातीची नवीन संधी असू शकते. चित्रपट दाखवतो की आपण कितीही वयस्कर असलो तरी नव्या संधींचा स्वीकार करू शकतो. बेन 70 वर्षांचा असूनही नव्या पिढीसोबत जुळवून घेतो आणि त्याचा अनुभव सगळ्यांसाठी मार्गदर्शक ठरतो. तंत्रज्ञान आणि नव्या जगाला स्वीकारणं. जुनी पिढी आणि नवी पिढी यांच्यातील तफावत कितीही असली तरी ती भरून काढता येते, हे बेन सिद्ध करतो. तो आधुनिक तंत्रज्ञान शिकतो, लॅपटॉप आणि सोशल मीडियाचा वापर शिकतो आणि ऑफिसमधील सर्वांशी सहज जुळवून घेतो. मैत्री आणि सहवास. वृद्धापकाळ हा एकटेपणाने भारलेला असतो, पण बेन आपल्या सकारात्मक स्वभावामुळे सगळ्यांना जोडून ठेवतो. जूलच्या म्हणजे त्याच्या बॉसच्या कठीण प्रसंगातही तो तिच्यासोबत उभा राहतो, ज्यामुळे त्यांच्यात एक विलक्षण घट्ट नातं निर्माण होतं.
स्वतःला उपयुक्त ठरवण्याची संधी. अनेक ज्येष्ठांना सेवानिवृत्तीनंतर आपण आता निरुपयोगी झालो असं दुर्दैवानं वाटतं, पण हा चित्रपट दाखवतो की तुमच्या अनुभवाची किंमत प्रत्येक काळात तेवढीच असते. नवीन क्षेत्रात तुम्ही स्वतःला नव्या क्षेत्रात सिद्धही करू शकता. कुटुंब आणि नातेसंबंध. जूल्स आपल्या कामामुळे तिच्या वैयक्तिक आयुष्याकडं फारच दुर्लक्ष करते. बेन तिला समजावतो की आयुष्याचा समतोल राखणं गरजेचं आहे, वर्क लाईफ बॅलन्स राखणं गरजेचं आहे. हे ज्येष्ठ नागरिकांसाठीही एक महत्त्वाचा संदेश देऊन जातं की संपूर्ण आयुष्य हे कामासाठी घालवू नका, कुटुंब आणि वैयक्तिक जीवनही महत्त्वाचं आहे. हा चित्रपट का बघावा? तर हा फक्त मनोरंजन नाही, प्रेरणादायी आहे. तो दाखवतो की वय हा केवळ आकडा आहे, इच्छाशक्ती असेल तर आपण कोणत्याही परिस्थितीत पुढे जाऊ शकतो. सेवानिवृत्ती ही आयुष्याचा शेवट नसून ती एका दुसऱ्या मोठ्या पर्वाची सुरुवात आहे. जुन्या आणि नव्या पिढीतील मैत्री कशी असू शकते हे पण हा चित्रपट उत्तमरित्या दाखवतो. मित्रांनो, हा चित्रपट अमेझॉन प्राईम व्हिडिओवरती हिंदी भाषेत उपलब्ध आहे. इंग्लिश भाषेतही नेटफ्लिक्स, अमेझॉन प्राईम याच्यावरती उपलब्ध आहे. दुसरा चित्रपट आहे अप, 2009 साली आलेला. अप हा 2009 साली प्रदर्शित झालेला पिक्सार ॲनिमेशन स्टुडिओचा एक ॲनिमेटेड चित्रपट आहे. आता ॲनिमेटेड म्हटल्यानंतर आपला गैरसमज होतो की बाबा ते फक्त लहान मुलांसाठी आहे किंवा त्यांच्यासाठी असेल, तर नाही. हा चित्रपट प्रौढ म्हणजे तरुण लोकांनाही तेवढाच प्रेरणादायी आहे आणि ज्येष्ठ नागरिकांनाही प्रेरणादायी आहे. हा चित्रपट एका वृद्ध व्यक्तीच्या दुसऱ्या इनिंगची गोष्ट सांगतो, ज्याला स्वतःच्या आयुष्याचा नवीन अर्थ सापडतो. काय आहे या चित्रपटाची कथा? कार्ल फ्रेडरिक्सन हा 78 वर्षाचा एकाकी वृद्ध आहे. तो एका सुंदर स्वप्नाने भारलेला आहे. आपल्या दिवंगत पत्नी एली हिच्यासोबत पॅराडाईज फॉल्स या स्वर्गसमान ठिकाणी त्यांना जायचं आहे. पण जीवनाच्या धावपळीत आणि संकटामध्ये हे स्वप्न अधुरच राहतं. पत्नीच्या निधनानंतर कार्ल वैफल्यग्रस्त होतो, दुःखी होतो. त्याला वाटतं की आता आयुष्याचा काहीच उपयोग नाही. पण एक दिवस परिस्थिती अशी फिरते की त्याला स्वतःच्या घरासकट हजारो फुगे बांधून आकाशात उडण्याची संधी मिळते. बघा दोस्तो, काय कल्पनाशक्ती आहे, काय कल्पना विलास आहे. तो घरासह हवेत झेप घेतो आणि पॅराडाईज फॉलच्या दिशेने प्रवास सुरू करतो.
पण त्याच्या या प्रवासात त्याच्यासोबत अनपेक्षितपणे रस्सल नावाचा एक 8 वर्षीय उत्साही मुलगा येतो. दोघेही नवनवीन संकटांशी सामना करतात, अडचणी सोडवतात त्यांच्या त्या प्रवासात आणि आयुष्याकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळवतात. या प्रवासात कार्लला समजतं की स्वप्न हे केवळ भूतकाळात अडकवून ठेवण्यासाठी नसतं. नीट ऐका, स्वप्न हे केवळ भूतकाळात अडकवून ठेवण्यासाठी नसतं, तर त्याला नवीन प्रकारे जगण्यासाठीही असतं. अतिशय भन्नाट चित्रपट आहे, सगळ्यांनी आवर्जून पाहावा. चित्रपटाची थीम आहे नव्या स्वप्नांची सुरुवात कुठल्याही वयात करता येते. कार्लला सुरुवातीला वाटतं की त्याचं आयुष्य संपलं आहे, पण प्रवासादरम्यान त्याला समजतं की अजूनही खूप काही करायचं शिल्लक आहे. हा चित्रपट दर्शवतो की वृद्धापकाळ म्हणजे शेवट नव्हे, तर नवीन सुरुवातीसाठी एक संधी असू शकते. भूतकाळाच्या ओझ्यात अडकून न राहता वर्तमान जगणं महत्त्वाचं आहे, हाही संदेश हा चित्रपट आपल्याला देतो. कार्ल सतत आपल्या पत्नीच्या आठवणीमध्ये गुंतलेला असतो, पण प्रवासादरम्यान त्याला कळतं की ती फक्त त्याला मागे खेचत नव्हती, तर पुढे जाऊन आनंदी जीवन जगायला शिकवत होती. वृद्धांसाठी मोठा संदेश आहे, जुन्या आठवणी जपल्या पाहिजेत, पण त्यातच अडकून राहू नये. मैत्री आणि सहवासाबद्दलही हा चित्रपट मोठा संदेश देतो. सुरुवातीला कार्लला रसलचा त्रास वाटत असतो, त्या लहान मुलाचा, खोडकर मुलगा असतो तो, <laughs> त्यामुळे त्याला असं वाटतं की हा का मला वैताग आणतोय. पण हळूहळू त्याला समजतं की हा छोटा मुलगा त्याच्या रिकाम्या आयुष्याला एक नवा अर्थ देतो. वृद्धांनीही, ज्येष्ठ नागरिकांनीही युवकांशी, बालकांशी मैत्री करायला हवी आणि नवीन पिढीकडून जे जे शिकता येईल ते शिकायला हवं. परिवर्तन स्वीकारणे, परिवर्तन हा जगाचा नियम आहे, सृष्टीचा नियम आहे. कार्ल आपल्या घराशी आणि जुन्या आठवणींशी खूप जास्त जोडलेला असतो, पण शेवटी तो घराला मोकळं करून देतो आणि पुढे जाण्याचा निर्णय घेतो. लक्षात घ्या, फुग्यांसह तो घराला घेऊन उडालेला असतो आकाशात, पण त्याला कळतं की परिवर्तन स्वीकारलं पाहिजे. जीवनात काही गोष्टींना सोडून द्यावं लागतं, तेव्हाच नवीन आनंद आणि अनुभव मिळू शकतात. हा चित्रपट ज्येष्ठ नागरिकांना प्रेरणा कशी देतो? तर पहिला मुद्दा आहे त्यातला म्हणजे कधीच उशीर झालेला नसतो. 78 वर्षांचा काल स्वतःचं स्वप्न पूर्ण करतो. हे दाखवतं की वय म्हणजे केवळ एक संख्या आहे. आपण या शब्दाचा या वाक्याचा वारंवार वापर ह्यासाठीच करतो की आपल्या मनातनं आपण तो गैरसमज काढून टाकला पाहिजे की वय झालं म्हणजे सगळं संपलं. आजही अनेक वृद्ध नवीन छंद जोपासतात, ट्रॅव्हलिंग करतात, नवीन भाषा शिकतात, नवनवीन काय म्हणता येईल त्याला, हॉबीजमध्ये स्वतःचं मन गुंतवतात, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. एकटे न राहता नवी मैत्री करावी. अनेक ज्येष्ठ नागरिक एकटे असतात, पण जर नवीन मित्र जोडले, नवीन पिढीशी संवाद साधला तर त्यांचं आयुष्य आमूलाग्रपणे बदलू शकतं, आनंदी होऊ शकतं. तो फक्त जो रोड ब्लॉक आहे किंवा मेंटल ब्लॉक आहे तो फक्त काढायचा आहे आणि संवादासाठी हाय किंवा हॅलो किंवा नमस्कार म्हणायचं आहे. रसेल आणि कार्लची मैत्री हेच शिकवते. स्वप्नांवर विश्वास ठेवा. वृद्धापकाळात अनेकांना वाटतं की आता काहीच शक्य नाही, पण जर इच्छाशक्ती असेल तर काहीही शक्य आहे. आज अनेक ज्येष्ठ नागरिक हे ट्रेकिंग, सायकलिंग, डान्स, चित्रकला यासारख्या छंदांना सुरुवात करतायत. हा चित्रपट यासाठी उत्तम प्रेरणा देतो. वर्तमान काळात जगा हाही संदेश हा चित्रपट देतो. भूतकाळातील दुःख, चांगल्या आठवणी जपल्या तरीही जीवन हे पुढं सुरू ठेवायला हवं. ॲडव्हेंचर is out there हा चित्रपटाचा प्रसिद्ध डायलॉग सांगतो की आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर नवीन प्रवास सुरू करता येतो. का बघावा हा चित्रपट? हा चित्रपट यासाठी बघावा की वृद्धापकाळाच्या संधी हा चित्रपट दाखवतो. हा चित्रपट ज्येष्ठ नागरिकांना सांगतो की तुमचं आयुष्य अजूनही सुंदर आहे आणि तुम्ही स्वतःच्या स्वप्नांकडे लक्ष द्यायला हवं. स्वप्न बाळगणं यात काहीही चुकीचं नाही, या वयातही. हसवणारा आणि प्रेरणादायक चित्रपट आहे. खूप सारे मजेशीर प्रसंग आहेत. तुम्हाला नक्की आवडेल हा चित्रपट बघायला. आणि या कालच्या प्रवासातून मोठं असं जीवनाचं दर्शन घडतं. साध्या साध्या प्रसंगात असं मोठ्या मोठ्या संदेश त्यांनी पेरलेले आहेत, जे अजिबात बोजड नाही आहेत, सहज साध्य आहेत. नातेसंबंधांची महत्त्वता हा चित्रपट शिकवतो. कुटुंब, मित्र आणि नवीन नाती यांचा जीवनात मोठा प्रभाव असतो, हे हा चित्रपट अगदी छानपणे मांडतो. त्यामुळे अप हा केवळ मुलांसाठीचा कार्टून चित्रपट नाही, तर तो जीवनाकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन देणारा सिनेमा आहे. ज्येष्ठ नागरिकांनी हा चित्रपट पाहिला तर त्यांचं आयुष्य बदलेल, त्यांना आयुष्य नव्याने जगण्याची प्रेरणा मिळेल, मित्र जोडण्याची इच्छा होईल आणि आयुष्याच्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेण्याची जाणीव होईल. ॲडव्हेंचर is out there म्हणजे प्रत्येक वयात नवीन प्रवास आणि नवीन संधी तुमची वाट पाहत आहेत. हा चित्रपट हिंदी भाषेमध्ये आपल्याला डिझनी प्लसवरती उपलब्ध आहे. आपण आवर्जून पाहावा.
मित्रमैत्रिणींनो, आपल्या या यादीतला तिसरा चित्रपट आहे the bucket list. या चित्रपटात मुख्य भूमिका जॅक निकोल्सन आणि मॉर्गन फ्रीमन या हॉलिवूडच्या दोन तगड्या कलाकारांनी केलेली आहे. कथेचा सारांश तुम्हाला मी सांगतो. The bucket list हा दोन वृद्ध व्यक्तींची जीवनगाथा सांगणारा प्रेरणादायी चित्रपट आहे. एडवर्ड कोल अर्थात जॅक निकोल्सनने त्याची भूमिका केली आहे. हा एक श्रीमंत उद्योगपती असतो आणि अत्यंत स्वकेंद्रित आहे, एकटा आहे. दुसरीकडे कार्टर चेंबर्स जी भूमिका मॉर्गन फ्रीमन यांनी केली, हा सामान्य मध्यमवर्गीय पण बुद्धिमान माणूस आहे, जो एक मेकॅनिक म्हणून काम करत असतो. दुर्दैवाने दोघांनाही कॅन्सर झाल्याचं समजतं आणि दोघे एकाच हॉस्पिटलच्या रूममध्ये राहायला लागतात. काही काळातच त्यांची चांगली मैत्री होते. कार्टरने कधीच स्वतःसाठी काही केलं नाही, कारण त्याने आयुष्यभर कुटुंब आणि जबाबदाऱ्यांमध्ये स्वतःला वाहून घेतलं. त्याने पूर्वी एक बकेट लिस्ट म्हणजेच मृत्यूपूर्वी पूर्ण करायच्या गोष्टींची यादी तयार केली होती, पण ती कधीच पूर्ण झाली नाही. एडवर्डला ही कल्पना आवडते आणि तो म्हणतो की आपण मिळून ही यादी पूर्ण करूया. मग दोघेही हॉस्पिटलमधून बाहेर पडतात आणि जीवनातले शेवटचे काही महिने पूर्णपणे मनसोक्तपणे जगण्याचा निर्णय घेतात. ते दोघे मिळून जगभर फिरतात आणि त्यांच्या बकेट लिस्टमधील गोष्टी पूर्ण करतात. काय होती त्यांची ती बकेट लिस्ट? तर अतिशय विचित्र आणि त्यांना जी वाटल्या त्या गोष्टी त्यांनी त्या बकेट लिस्टमध्ये टाकल्या होत्या. आपणही अशा आपल्या बकेट लिस्ट तयार करू शकतो. पहिली होती टॉम स्टोनवर बसून विचार करणे. टॉम स्टोन म्हणजे काय? थडगं जे असतं ख्रिश्चन लोकांचं तिकडे अमेरिकेमध्ये अंत्यविधी केल्यानंतर जो टॉम स्टोन असतो, थडग्यावरचा दगड असतो, त्याच्यावर बसून विचार करणे ही त्याच्या बकेट लिस्टमधली पहिली गोष्ट होती. दुसरी ॲडव्हेंचरस गोष्ट होती स्काय डायव्हिंग करणं. तिसरं होतं आपल्या भारतातल्या ताजमहालाला भेट देणं. चौथी होती आफ्रिकेतील सफारी अनुभवणं. पाचवी होती हिमालयातील सर्वोच्च शिखराकडे पाहणे. चढणे नाही बरं का, त्यांनी तिथेही त्यांची शारीरिक क्षमतेची मर्यादा ओळखली होती, पण सर्वोच्च शिखर म्हणजे कोणतं? एव्हरेस्ट. एव्हरेस्टच्या बेस कॅम्पला गेलं तरच एव्हरेस्ट दिसतं. बेस कॅम्पपर्यंत जाणं पण काही सोपी गोष्ट नाही, त्याच्यासाठी ट्रेकिंग करायला लागतं. आणि शेवटची गोष्ट म्हणजे सत्य आणि क्षमतेचा स्वीकार करणे. हा प्रवास त्यांना केवळ साहसच देत नाही, तर जीवनाचा नवीन दृष्टिकोन देखील शिकवतो. अखेरीस त्यांना समजते की संपत्तीपेक्षा अनुभव आणि नाती जास्त मौल्यवान असतात.
काय या चित्रपटाची थीम आहे? वय केवळ संख्या आहे. परत परत तोच मुद्दा येतोय. हा चित्रपट दाखवतो की मृत्यू जवळ आला तरीही आपण संपूर्ण जीवन जगू शकतो. एडवर्ड आणि कार्टर दोघेही वृद्ध आहेत, आजारी आहेत, पण तरीही ते आयुष्याचा आनंद घेतात. स्वतःसाठी जगणं गरजेचं आहे. कार्टरनं संपूर्ण आयुष्य फक्त कुटुंबासाठी घालवलं, पण अखेरच्या क्षणी त्याला जाणवतं की आपल्यालाही काहीतरी स्वतःसाठी करायला हवं होतं. हा संदेश अनेक ज्येष्ठ नागरिकांना प्रेरणा देतो की त्यांनी आपल्या इच्छांकडं दुर्लक्ष करू नये. जीवनात अनुभव घेणं सर्वात मौल्यवान असतं. श्रीमंत एडवर्डला सुरुवातीला वाटतं की पैसा म्हणजेच सगळं, पण अखेरीस तो शिकतो की खरी श्रीमंती म्हणजे चांगली नाती आणि सुंदर अनुभव. क्षमा आणि समाधान यांचं महत्त्व. एडवर्ड आणि त्याची मुलगी अनेक वर्षांपासून अबोला धरून असतात, पण अखेर एडवर्ड तिला भेटतो आणि त्याचं मन हलकं होतं. वृद्धांनी आपलं पूर्वीचं दुःख, कटुता बाजूला ठेवून समाधान मानावे, हा यामधील संदेश आहे. ज्येष्ठ नागरिकांना हा चित्रपट कसा प्रेरणा देतो? तर पहिला आणि ठळक महत्त्वाचा मुद्दा आहे, मृत्यूपूर्वी पश्चाताप राहू नये. आपल्याला हवे ते करण्यासाठी उशीर झालेला नाही. वय कितीही असो, प्रत्येक स्वप्न पूर्ण करणं शक्य आहे. निदान त्यासाठी प्रयत्न करणं तरी आपल्या हातात आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करायला घाबरू नका. स्काय डायव्हिंगसारखे साहस करण्यासाठी धाडस हवं, पण ते केलं की खरा जगण्याचा आनंद कळतो. आरोग्याची काळजी घ्या, पण जगण्याचाही आनंद घ्या. काही लोक वृद्धापकाळात स्वतःला मर्यादा घालून घेतात. हा चित्रपट सांगतो की आपण सक्षम असतानाच जास्तीत जास्त अनुभव घ्यावेत. आपला या चॅनलवरती आपण 2 दिवसापूर्वी याच विषयाला धरून एक व्हिडिओ केलेला आहे की अशी 10 पर्यटन स्थळं जी तुम्ही 70च्या आत भेट द्यावीत अशी. हा मुद्दा इथेही तो अधोरेखित होतो. पुढचा मुद्दा आहे, नाती सांभाळा आणि क्षमा करा. मृत्यूजवळ येण्याआधीच आपले दुरावलेले नातेवाईक, मित्र यांच्याशी पुन्हा संपर्क साधावा. हे समाधान शेवटपर्यंत आनंद देईल. शेवटच्या क्षणापर्यंत जीवन जगा, हताश होऊ नका. आयुष्यभर मी हे करीन, मी ते करीन असे म्हणत राहिल्यावर शेवटी काहीच हातात राहत नाही. त्यामुळे आज जगणं महत्त्वाचं आहे. आज हा शब्द अवतरण चिन्हामध्ये. हा चित्रपट का बघावा? जॅक निकोल्सन आणि मॉर्गन फ्रीमन यांची उत्कृष्ट अभिनयाची जुगलबंदी. जरी तुम्हाला ही नावं नवीन असली, चेहरे नवीन असले तरी मित्रांनो, मैत्रिणींनो, हा चित्रपट एकदा आवर्जून तुम्ही पहा. पहिल्या 5 मिनिटातच तुम्ही या दोघांच्याही प्रेमात पडाल. जगभरातील सुंदर लोकेशन्स आणि अप्रतिम चित्रीकरण केलेलं आहे.
सकारात्मक दृष्टिकोन देणारी कथा आहे जी मनाला उभारी देते, ज्येष्ठ नागरिकांसाठी आशेचा संदेश देते. मृत्यूसमोर दिसला तरीही जगता येतं हे हा चित्रपट सांगतो. मनाला भावणारे संवाद आहेत आणि जीवन बदलवणारा अनुभव आहे. बकेट लिस्ट हा चित्रपट ज्येष्ठ नागरिकांसाठी केवळ मनोरंजन नाही तर जीवनाचा मंत्र आहे. तो शिकवतो की मरताना पश्चाताप नको, तर आठवणींचं गाठोडं हवं. वय कितीही असो, आयुष्य पूर्ण जगावं हे यातून आपल्याला शिकायला मिळतं. हिंदी भाषेत हिंदी डब केलेल्या स्वरूपात हा चित्रपट आपल्याला सोनी लिव्ह या ॲपवरती किंवा चॅनलवरती पाहायला मिळेल. तर मित्रमैत्रिणींनो, हे 3 चित्रपट हे आदर्श चित्रपट आहेत ज्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना हिरोच्या स्वरूपात पेश केलेला आहे. आपल्याला हे चित्रपट जे काही सॅटेलाईट चॅनल आहेत त्याच्यावरती नाही बघायला मिळाले तर घरातील कोणाला तरी तरुण व्यक्तींना विचारा, त्यांच्यामार्फत ह्या चित्रपटापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल. हे चित्रपट आवर्जून बघा. हे पाहिल्यानंतर तुमच्या काय भावना आहेत त्या कमेंटच्या स्वरूपात व्यक्त करा. ज्यांनी ऑलरेडी हे चित्रपट पाहिलेले आहेत त्यांनीही कमेंट करून नक्की सांगा की त्यांनी यातनं काय शिकायला मिळालं त्यांना. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांना अशा अप्रतिम कलाकृतींची माहिती होईल, ते पण या कलाकृती पाहतील आणि त्यांच्या जीवनात काहीतरी चांगला सकारात्मक बदल घडेल. परत एकदा जे कोणी नवीन असतील त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा आपलं हे चॅनल Gold Age Gyan. अशीच नाविन्यपूर्ण, वैविध्यपूर्ण आणि तुमच्या आमच्या जगण्यातली माहिती आपण या चॅनलवरती देत असतो. आज इथेच थांबूयात. धन्यवाद. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Gold Age Gyan या आप